जवळच्या उमऱ्याच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती. भारी चतुर. शाळा, घर, शेत व येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शिवानी व तिची आई. ए शिवानी.
काय ग आई?
आज रविवार आहे ना?
हो आई.
तुला सुट्टी ना?
हो आई.
तू पण चलती का माझ्यासोबत?
हो आई.
एवढी उचलून दे ग मला. घ्या बटाटे, भेंडी घ्या भेंडी, टोमॅटो घ्या टोमॅटो. आता पहिलं गिऱ्हाईक आलं.
मावशी, टोमॅटो का भाव दिले?
20 रुपयाला अर्धा किलो.
कमी करा ना हो.
टोमॅटो पा, लाल लाल आहे, ताजे ताजे.
द्या अर्धा किलो.
शिवानीच्या आईने अर्धा किलो टोमॅटो मोजून दिले. आता तिथे दुसरे गिऱ्हाईक आले.
मावशी, बटाटे का भाव दिले?
50 रुपयाला 1 किलो.
कमी करा ना.
नाही जमणार. शिवानीच्या आईने 1 किलो बटाटे मोजून दिले.
मावशी, भेंड्या काय भाव द्याल्या?
30ला अर्धा.
द्या.
शिवानीच्या आईने अर्धा किलो भेंड्या मोजून दिल्या.
आई, मी बाजारात चक्कर मारू का? पण उन्हात तान्हात फिरू नको. हो आई. आई, मला 10 रुपये दे ना.
शिवानी फिरत फिरत सहज मिठाईच्या दुकानापाशी उभी राहिली.
ए मुली, चल काढ माझे पैसे.
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचे वास घेते, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना.
पैसे दिलेच पाहिजे, पैसे दिलेच पाहिजे.
हळूहळू बघ्यांची गर्दी जमली.
काय माणूस आहे हा, नेहमीच असं काहीतरी विचित्र वागतो.
वासाचे पैसे खुळाच दिसतो.
शिवानीला काहीतरी सुचते.
थांबा, मी पैसे घेऊन येते.
शिवानी गर्दीतून वाट काढत आईकडे आली.
आई, भाजी विकून आलेल्या पैशांची लटकी थैली दे ग मला. काय ग, काय झाले, कशाला पाहिजे? अगं, ती एक गंमत आहे, तू पण चल.
शिवानी व तिची आई गर्दीतून वाट काढत मिठाईच्या दुकानापाशी आल्या.
मिळाले पैसे.
कसले पैसे? कुठे मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतले? मिठाईचा वास. त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही?
आता हलवाईचा चेहरा पाहण्यासारखा झाला. शिवानी व तिची आई गर्दीतून वाट काढत पुन्हा बाजारात येऊन बसले.